नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि महालक्ष्मी व्रताची सुरुवात. त्यामुळे सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गुरुवार म्हटलं की खूपच धावपळ असते आजच्या दिवशी, कारण रोजची देवपूजा असते, तुळशीची पूजा असते, उंबऱ्याची पूजा असते, तसंच आज लक्ष्मीव्रताची पण पूजा मांडायची असते, त्यामुळे खूप गडबड सुरू असते सकाळच्या वेळात. तर या ठिकाणी माझी अशी रोजची देवपूजा करून झालेली आहे आणि खूप छान प्रसन्न असं वाटतं. देव जेव्हा आपण स्वच्छ त्यांना अंघोळ घालतो, म्हणजेच स्नान घालतो आणि त्यानंतर त्यांची स्थापना त्यांच्या आसनावरती करतो आणि त्यानंतर त्यांना गंध, अक्षदा, फूल वाहतो, धूपदीप दाखवतो, तर खरंच खूप प्रसन्न वाटतं. तर या ठिकाणी माझी यथासांग अशी पूजा झालेली आहे आणि रोजची पूजा झाल्याच्या नंतर मग मी आता लक्ष्मी व्रताच्या पूजेची मांडणी करणार आहे. आता पूजा मांडणी दाखवायची म्हटलं की खूप व्हिडिओ मोठा होतो, त्यामुळे आता माझी पूजा मांडणी करून झाल्याच्या नंतरच म्हटलं पूर्ण व्हिडिओ शूट करून मगच त्याची माहिती सांगावी. तर आजचा व्हिडिओ आहे या व्रताची संपूर्ण माहिती, व्रत कसं करायचं, का करायचं, याचं उद्यापन कसं करायचं याबाबतची, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात. आपल्यावरती श्री लक्ष्मीची कृपा व्हावी, संसारात सुखसमाधान राहावे हा त्यामागील हेतू असतो. व्रत केल्याने याचे उत्तम फळाचा लाभ होतो. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करतात. काही कारणांमुळे मार्गशीर्ष महिन्यात न जमल्यास कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करावे आणि शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. काही भाविक तर सतत वर्षभर या व्रताचे पालन करतात. लक्ष्मी व्रतात त्याचे काही नियम, पूजाविधी, कहाणी, आरती इत्यादींचा अंतर्भाव होतो. त्यावर श्रद्धा ठेवल्यास श्रीलक्ष्मीच्या कृपाप्रसादाने आपले सर्व मनोरथ पूर्ण होतात. तर या व्रताचे नियम काय आहेत? गुरुवारी सकाळी लवकर उठावं, स्वच्छ आंघोळ करावी, शुद्ध अंतःकरणाने व सश्रद्ध भावनेने पूजाविधी करावा, दिवसभर उपास करावा, सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून त्यानंतरच रात्री भोजन करावे. कधी कधी काय होतं, आकस्मिक अडचण उद्भवते, अशा वेळी आपण उपास करावा आणि कोणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी. एकादशी, शिवरात्र या इतर उपवासाच्या दिवशी गुरुवार आल्यास फक्त पूजा आरती करावी, कहाणी स्वतः वाचावी अथवा ऐकावी. व्रताची पूजा व कहाणी ऐकण्यास शक्य असेल तर शेजाऱ्यांना निमंत्रण द्यावे. सायंकाळी गायीची पूजा करावी, तिला नैवेद्य दाखवावा. नित्याप्रमाणे उद्यापनाच्या दिवशी देखील पूजा आरती करावी, कहाणी वाचावी आणि उद्यापनाच्या दिवशी 7 सुवासिनींना किंवा 7 कुमारिकांना हळदी कुंकू द्यावे. एक एक फळ व व्रताच्या कथेची एक एक प्रत द्यावी. शक्य झाले तर ब्राह्मणाला शिधा, वस्त्र व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. त्यानंतर मग आपण भोजन करावे. अशा प्रकारे या व्रताची सांगता करावी. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रतास सुरुवात करावी. हे व्रत वर्षभर पाळावे. अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करावे. असे अखंडपणे वर्षभर व्रत पाळावे. शेवटी त्याचे उद्यापन करावे. यामुळे देखील आपल्याला हमखास असं यश लाभतं. तर या पूजेची मांडणी कशी करायची, तर घरात ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहे तर तेथील जागा स्वच्छ करावी. पूजेच्या जागी पाट किंवा चौरंग ठेवावा. चौरंगावरती लाल कापड अंतरावे, कारण माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे. त्यामुळे पूजेमध्ये जास्तीत जास्त लाल रंगाचा वापर करावा. त्यानंतर कापडावरती गहू किंवा तांदळाची रास करावी. त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात पाणी भरावे आणि त्यामध्ये दुर्वा, पैसा, सुपारी घालावी. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, फूल घालावे आणि विड्याची पाने, आंब्याची डहाळी किंवा 5 झाडांच्या पालव्या कलशावर ठेवावेत आणि त्यावरती एक नारळ ठेवावा. आता ही झाली साध्या पद्धतीने मांडणी. आजकाल बाजारामध्ये अतिशय सुंदर असे देवीचे मुखवटे, वस्त्र, दागिने मिळतात. त्यामुळे तुम्ही मुखवट्यांचा, दागिन्यांचा, वस्त्रांचा, वेणी, गजरे यांचा वापर करून सुद्धा पूजा अशी सुशोभित पूजा करू शकता. तर या ठिकाणी माझी बघा पूजा मांडून झालेली आहे आणि आईचं रूप साक्षात महालक्ष्मी, कोल्हापूरची महालक्ष्मीच घरात अवतरली आहे असं वाटत आहे. तर अशा प्रकारे आपली पूजा मांडणी झाल्याच्या नंतर मग एका पानावरती गणपतीची मांडणी करावी, सुपारीची मांडणी करावी आणि त्या दुसरा एक विडा ठेवायचा आहे ज्याच्यावरती खारी, खोबरं, बदाम ठेवायचा आहे आणि त्यानंतर 5 फळं ठेवायची आहेत. 5 फळं नसतील तर केळी असेल तरी चालेल. आणि जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की गणपती म्हणून सुपारी मांडावी. अशा प्रकारे पूजेची मांडणी झाल्याच्या नंतर मग कहाणी वाचावी. या पुस्तकामध्ये जे महालक्ष्मी महात्म्य आहे त्याच्यामध्ये संपूर्ण पूजाविधी, कहाणी, आरती सर्व काही दिलेलं आहे. तर कहाणी वाचायची आहे. कहाणी वाचून झाल्याच्या नंतर मग आरती करायची आहे आणि देवीला नैवेद्य दाखवायचा आहे.
त्यानंतर दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी लक्ष्मीला संध्याकाळी पुन्हा आरती करायची आणि लक्ष्मी मातेला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतरच मग आपण उपवास सोडायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून ही पूजा विसर्जित करायची आहे. कळशातलं पाणी आहे ते तुळशीला घालायचं आहे, तिला हळदी कुंकू व्हायचं आणि नमस्कार करायचा आहे. आणि जो नारळ आपण मांडलेला आहे तो मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी पूजेमध्ये तोच नारळ आपल्याला वापरायचा आहे. पद्मपुराणात या व्रताचा उल्लेख आढळतो. त्यात श्री महालक्ष्मी देवीने असं कथन केलं आहे की माझे हे व्रत जो नित्यनेमाने करील तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे. त्यामुळे सर्वांनी हे व्रत नक्की करावे आणि माता लक्ष्मीचे कृपाशीर्वाद आपल्याला लाभावेत अशी मातेचरणी प्रार्थना करावी. आणि मातेचा ओम एम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा जप करावा. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य आहे तेवढ्या वेळा तो मंत्र तुम्ही जप करावा आणि अशा रीतीने महालक्ष्मी व्रताची पूजा करावी. तर ही होती पूजेविषयीची माहिती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.